पुसद शहरात हरविलेल्या दोन चिमुकल्या पोलीस व नागरिकांच्या कार्यतत्परतेने आईच्या कुशीत. पुसद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज वार्डात दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी एका लग्न सोहळ्यात सहभागी होण्यासाठी मुंबई येथून आपल्या मुलीसह आलेले कुटुंब हे लग्नविधीमध्ये मग्न असताना यावेळी कुमारी प्रतीक्षा अनिल धुळे वय 7 वर्ष व कुमारी सोनाली अनिल धुळे वय 3 वर्ष या खेळत खेळत चॉकलेट घेण्यासाठी दुकानात गेल्या. परत येण्याचा रस्ता विसरल्या आणि रस्ता विसरलेल्या अवस्थेमध्ये सुभाष चौकामध्ये गेल्या. यावेळी एका जागरूक नागरिकाने या मुली रडत असताना बघितले व त्यांनी तातडीने या दोन्ही मुलींना शहर पोलीस स्टेशन येथे घेऊन गेले. यावेळी police head constable Atul Datir व PSI Rajesh Varte व पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या मुलींची विचारपूस करून त्यांनी तातडीने त्यांच्या पालकांचा शोध घेतला असता त्यांच्या आई सौ आरती अनिल धुळे यांच्या ताब्यात या दोन चिमुकल्यांना दिले. हरविलेल्या दोन्ही मुली सुखरूप नागरिकांच्या व पोलिसांच्या कार्यतत्परतेमुळे परत आल्यामुळे आई वडिलांच्या चेहऱ्यावर आनंद झाला होता. हे विशेष.